अगं बाई, आधी तू ठरव की तू किती खरं बोलती. बरं, ही पण जाऊ देत. आता दुसरं सांगते तुम्हाला. तिनं दुसरा आरोप काय केला की तिनं म्हणजे मी सिंगल मदर आहे. नाही बाई, थांब तुला दाखवते आता मी. तुला नाही बरं का, तू त्या लायकीचीच नाही मी तुला काही सिद्ध करावं दाखवावं. फक्त पब्लिकला दाखवायचं आहे तू किती एक नंबरची गटारात तोंड घालणारी फिकूबाई आहेस. तर मी पब्लिकला सांगते, आत्ता ही माझ्या सासूबाई आहेत. तर मी तुम्हाला तो व्हिडिओ टाकते की त्या सासूबाईबरोबर मी व्हिडिओ, म्हणजे ते आत्ताचा व्हिडिओ नाही, मी यूट्यूबचा, कारण मी आत्ता गावी नाही, तर तो व्हिडिओ मी यूट्यूबचा डाउनलोड करून तुम्हाला दाखवण्यासाठी टाकलेला आहे. कदाचित तुम्ही बघितला नसेल. मी सासूबाईबरोबर, माझ्याबरोबर सासूबाई वगैरे सगळे प्रेमानं राहतात. मी शेतामध्ये काढलेला व्हिडिओ आहे. आता हिला कुटुंबाचं महत्त्व काय कळणार आहे, कारण हिच्याकडे ते कुटुंबच नाही. हिनं फक्त लोकाचा गु खाऊन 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 मोठी व्हायलेली आहे. तर आता माझा हा सासूबाईबरोबरचा व्हिडिओ बघा.
नौकरानी सासूची तूने मेरी कदर न जा.
हां, आता मी दुसरा व्हिडिओ दाखवते. माझे सासरे पाटील ती माझ्याशी कसे बोलतात तेही बघा. तोही व्हिडिओ जुनाच आहे यूट्यूबवरचा. मी म्हणजे जुना म्हणजे जास्तीत जास्त झाला असेल एक 1.5-2 महिने त्या खालचा व्हिडिओ आहे. मी गावी गेलते ना, म्हणजे मला वाटतं हां दीपावलीतला व्हिडिओ आहे. दीपावलीला मी गावाकडे गेलते त्यावेळेस काढलेला व्हिडिओ. तर तो पण व्हिडिओ बघा मी सासरे पाटलांशी गप्पा मारतानाचा.
तसं नाही बोलायचं, दोन्हीकडलं नाही. आमच्या हातचा चांगला का आत्याच्या हातचा चांगला, दोन्हीपैकी एक सांगा, पर्याय सांगा.
अगं तुमचा तुमचा तुमचा.
नाही तुम्ही सुना चांगल्या कर. हा, आमच्या तोंडासारखं बोलवू नका, मी आत्याला बोलवीन.
नाही नाही दोन नाही नाही, बोलव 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 बोलव.
<laughs> आत्याला बोलवीन हो का बाप्पा चांगला स्वयंपाक करीत नाही म्हणायलेत म्हणून.
<laughs>
<laughs> आत्या उद्याच म्हणतात आणून द्या म्हणा, आता सुनाच्याच हातचं खावा जावा.
म्हणणार.
<laughs> मग सांगू का आत्याला बाप्पा असं म्हणायलेत म्हणून? <laughs> मग मला सांगा, चांगला कुणाचा, आमच्या हातचा का आत्याच्या?
दोघीचं बी हात चांगला.
बाप्पा रोज आत्याच्या हातचं खाताव, मी काय तिकडून पुण्याहून एक दोन दिवस येऊन गोड बोलून जाते.
नाही पण कावा का होईना 12 वाजता तुम्ही का होईना एक तरी भाजी खातावच की करून आणि करतावच की.
खाताव पण करताव पण, म्हणून विचारलं आत्याच्या हातचं चांगलं का आमच्या. जाता जाता आत्याला सांगून जाते, आत्याने रोज तुम्हाला भांडलं पाहिजे. मग <laughs> लय म्हणलं त्यांच्या हातचा चांगला, आता खावा तुम्ही त्यांचं.
आता अजून वाढत जायची.
उद्या, आता आता नाही जाणार, उद्या निवांत जाता. म्हणजे पंचमीला उपवास आहे ना बाप्पा. बाप्पा तुम्हाला जाऊ दे वाटत नाही ना इथं आलं की?
काय करावं?
काय करावं आता, पर्याय नाही, थांबतच नाही तर लेकरं तर आहे का नाही. असंच असतंय म्हणून लांब नाही जाऊ द्यायचे कधी पुणे आणि मुंबई. जवळचे हालू नसते द्यायचे. जवळचे हालू दिले की मग ही म्हातारपणी आठवण येते, लेकरं जवळ असं वाटतात आणि लेकराली लांब राहायच्या सवयी लागतात. बरोबर? इकडं बघू, रडताव का तुम्ही?
नाही.
नक्की का?
नाही.
<laughs> मग
<laughs>
आणि आत्ता माझ्या सासूचा आणि सासऱ्याचा त्यांचा पण व्हिडिओ बघा. मी आनंदानं त्यांचे व्हिडिओ काढते. गावाकडे गेलं ना तर त्यांना खूप आनंद होतो की मी इकडे येवं पण वाटत नाही.
दिस तूच माझा विठू, तुझ्या विना जगू कस.
तर आणि आत्ता मी ही सगळे व्हिडिओ पॉईंट पॉईंटनं का टाकले ही मी पब्लिकला सांगते. आता मी जर फक्त माझ्या सासूचा आणि सासऱ्याचा व्हिडिओ टाकला असताना तर ही गटारातली बाई काय म्हणली असती माहिती आहे का? गटारातले किडे.